नमस्कार. मुंबई-आग्रा महामार्गावर बस व ट्रकचा भीषण अपघात. 8 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू तर 20 प्रवासी गंभीर जखमी. मुंबई-आग्रा महामार्गावर शिंदखेडा शिरपूर बसचा भीषण अपघात. दबाशी गावाजवळील दुर्दैवी घटना. संतप्त ग्रामस्थांचा रास्ता रोको, गतिरोधकाच्या मागणीसाठी महामार्ग रोखला. शिरपूरहून शिंदखेड्याकडे जाणारे ST बसला आज सकाळी 8च्या सुमारास मुंबई-आग्रा महामार्गावरती दबाशी गावाजवळ भीषण अपघात झाला. भरधाव ट्रकने बसला जोरदार धडक दिल्याने एक 8 वर्षीय चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला, तर सुमारे 20 ते 25 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी गतिरोधकाच्या मागणीसाठी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर आगाराची बस प्रवाशांना घेऊन शिंदखेड्याच्या दिशेने जात होती. दबाशी गावाजवळ आली असता इंदोरकडे भरधाव वेगात निघालेल्या ट्रकने बसला मधोमध टक्कर दिल्याने हा भीषण अपघात घडला. अपघात इतका भयंकर होता की बसच्या पुढील भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. अपघातानंतर बसमध्ये प्रवाशांचा आक्रोश व गोंधळ उडाला. अपघाताचा आवाज ऐकून स्थानिक ग्रामस्थ व इतर वाहनचालकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. बसमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून मदतकार्य सुरू करण्यात आले. सर्व जखमींना तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे येथे हलवण्यात आले आहे. K10 News Network, Dhule.